आजच्या या सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीनं, सकल धर्म धनगर समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, अजितदादा राष्ट्रवादी, आरपीआय सगळे घटक पक्ष या सर्वांच्या माध्यमातून निवडणूक लढवत असताना या ठिकाणी मला जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी सुरुवातीला सर्व समाज बांधवांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आज बांधवांना या ठिकाणी आपण या बार्शी तालुक्यामध्ये काम करत असताना आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की सर्व समाज बांधवांना या ठिकाणी बरोबर घेऊन छत्रपती शिवरायांचे जे विचार होते त्यांच्या विचाराचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून सर्वच समाज बांधवांना या तालुक्यामध्ये बरोबर घेऊन काम करण्याचा मी प्रयत्न करत आहे, केलेला आहे, आज करतोय, उद्याही करणार. कारण या ठिकाणी सगळ्यांना मिळून मिसळून आपण एक कुटुंब असल्यासारखं सर्व समाज बांधवांनी राहणं हे अत्यंत आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून काळाची गरज आहे. आजची जर परिस्थिती पाहिली तर आपण पाहतो की प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये गावागावामध्ये कसं चित्र निर्माण झालेलं आहे, परंतु या ठिकाणी या बार्शी तालुक्यामध्ये संपूर्ण समाज बांधव हिंदू मुस्लिम असतील, त्याचबरोबर दलित समाज बांधव असेल, ख्रिश्चन समाज बांधव असेल, सगळ्या समाज बांधवांच्या माध्यमातून काम या ठिकाणी करत असताना कधीही कुठला जातीय तेढ या ठिकाणी या बार्शीमध्ये मी होऊन दिलेलं नाही, भविष्यात होऊन देणार नाही. अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी काम करतोय. आज या ठिकाणी गेल्या लोकसभेच्या सुद्धा माध्यमातून आपण बांधवांनो काही मला समाज बांधवांच्या समस्या सांगितलेल्या आहेत. असाच एक मेळावा घेतला होता, त्या मेळाव्यामध्ये काही सगळ्या गावागावातले सभागृहाचे वगैरे प्रश्न काही आपल्या माझ्या निदर्शनास आणले होते, त्या ठिकाणी सुद्धा आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आतापर्यंत जे काही या राजकारणामध्ये बार्शीमध्ये कोणी काम केलं असेल नसेल तो भाग वेगळा आहे, परंतु मला जी जी कामं सांगितली त्यापैकी माझ्याजवळ यादी तुम्ही सहाच महिने झाले, सहा महिन्यामध्ये निम्मी कामं पूर्ण करून देण्याचा या ठिकाणी मी प्रभावीपणाने प्रयत्न करतो. त्यामध्ये मला ढोरळ्याचं सभागृह सांगितलं होतं, ढोरळ्याला दिलंय, बरोबर आहे, दिलंय. मालवंडीला सांगितलं ते राहिलेलं आहे, तुर्क पिंपरीला दिलं, बावीला दिलं, इरलेला दिलं, पानगावला दिले, गोडशेवाडीला दिलं, उकडे दुमाला दिले, मळेगावला दिले, शेलगावला दिले, रातंजनला दिले. अशा रीतीनं मला कामं सांगितली होती, त्यापैकी जवळपास अकरा झालेले आहेत आणि राहिलेली तेरा सुद्धा कामं मला येणाऱ्या सहा महिन्याच्या आत करून देण्याची माझी जबाबदारी या ठिकाणी. आज बार्शी शहरामध्ये सुद्धा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्या ठिकाणी सभागृह आणि सुंदर परिसर त्या ठिकाणी करायचा होता बांधव, परंतु थोडी जागेची त्या ठिकाणी अडचण आहे. परंतु या ठिकाणी माझ्या तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या त्या ठिकाणी ज्या मागण्या होत्या माझ्याकडे, त्या एक एक मागण्या सोडवण्याचा त्या ठिकाणी मी आटोकाट प्रयत्न केला. आज आपले सर्वांचा आराध्य छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी ते काम पूर्ण केलं. त्याचबरोबर आज आपल्या सर्व शहीद स्मारक सर्व सैनिकांच्या बाबतीमधली मागणी होती तीही पूर्ण केली. त्याचबरोबर मुस्लिम समाज बांधवांची त्या ठिकाणी एक ईदगाह व्हावा, ईदग्याची सुद्धा एक एकर जागा देऊन ईदगाह बांधून दिला, तीही मागणी मान्य केली. त्याचबरोबर सर्व बौद्ध समाज बांधवांची मागणी होती की बुवा आम्हाला एक बुद्धविहार व्हावं, त्यालाही अडीच कोटीचा निधी दिला, एक एकर दहा गुंठे जागा त्या ठिकाणी चारशे बावीसच्या परिसरामध्ये दिलेली. सर्व समाज बांधवांनी लिंगायत गवळी, लिंगायत तेली, गोष्टी, खंडेक समाज, पिसाडी समाज बांधव, गुरुड समाज बांधव, सगळे ज्या ज्या समाज बांधवांनी मागण्या मान्य केल्या, वंजारी समाज बांधवाचं भगवान बाबाचं मंदिर असेल, या सगळ्या मागण्या ऐंशी टक्के समाज बांधवाच्या मागण्या मंजुरी केल्या, पूर्ण केल्या. आठ आठ दहा दहा गुंठे ओपन जागाही दिल्या. आज या ठिकाणी आताच नानाताई गुणेंनी मला सांगितलंय की भाऊ माझी ओपन स्पेस मधली नऊ गुंठे जागा आहे, ती जागा मी राजमाता अहिल्यादेवी होळकर या स्मारकाला द्यायला तयार आहे. आणि निश्चितपणानं या ठिकाणी अत्यंत सुंदर असं देखणं त्या ठिकाणी स्मारक बांधण्याची जबाबदारी माझी असेल, त्या बाबतीमध्ये कुणी काळजी करू नये. कुणी मी महत्व देत नाही, मी कामाचा कार्यकर्ता आहे. आणि बार्शी शहरामध्ये पण थोडी अडचण आली, ज्याची प्लॉटिंग होती ती पण तिकाला कार्यकर्ता म्हणून माहिती आहे सगळ्यांना, मी काय राजकारणात नाही, काटक्या खावायचं काम केलं, त्या जागेची अडचण आली. परंतु आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की माझा प्लॉटिंगचा व्यवसाय एकविसाव्या वर्षापासून व्यवसाय करतो. सगळीकडे माझ्या प्लॉटिंग मध्ये असतात जागा वगैरे. त्या ठिकाणी आता दुसरं कुणाची नाही, माझ्या बऱ्याच प्लॉटिंगच्या ठिकाणी सात ते आठ समाज बांधवांना सभागृह करून दिले, सगळ्यांना माहिती आहे. त्या धर्तीवरती सुंदर असं आता कोणाच्या दुसऱ्याच्या जागेत नाही, माझ्या स्वतःच्या जागेमध्येच मी प्लॉटिंग त्या ठिकाणी सभागृह त्या ठिकाणी करून देतो. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठली काळजी करण्याचं त्या ठिकाणी बांधवांना काम नाही, कारण मी थोडं कसब्यामध्ये जागा शोधत होतो. खाली काय माझ्या बऱ्याच अमोल प्लॉटिंग आहे, परंतु आता तुमची कुणाची प्लॉटिंग किंवा मला तिथं कुठला तरी आता मजदूर डॉक्टरच्या पाठीमागं माझं एक आठ एकर आहे, तिथली प्लॉटिंग होती, तिथं तर आपण करू किंवा आणखी वरच्या भागामध्ये I T I मी घेतलेले, त्या I T आयच्या ठिकाणी करायचं करू, दोन तीन ठिकाणी माझ्या जागा आहे. तुम्हाला त्यातली कुठली पण पसंत पडती, तिथला ओपन पीस तुम्हाला आठ दहा पंधरा गुंठ्याचा ओपन पीस देऊन त्या ठिकाणी.
सुंदर सभागृह करून यांनी तुम्ही ऐकला होता. आज मला या ठिकाणी कुणी विरोधकांनी चॅलेंज करायची गरज नाही, कारण मला काम एकदा केलं, मी शब्द दिला की मी बदलण्यापैकी माणूस. अत्यंत नियोजनबद्ध आज बांधव या ठिकाणी आपण काम करतोय, भविष्यामध्ये करायचंय. आज आपण जर पाहिलं तर सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आज बांधवांनो तुमच्या पण शेत जमिनी आहे, तुमच्या पण मोठ्या प्रमाणामध्ये शेती असलेला हा समाज, धनगर समाज बांधव असतील, माळी समाज बांधव असतात, मराठा समाज बांधव आहे, त्याचबरोबर वंजारी समाज बांधव आहे. प्रामुख्यानं शेती व्यवसाय करणारी ही मंडळी आज तुम्ही पाहताय या बार्शी तालुक्यात आतापर्यंत एवढा पाण्याचे प्रश्न कोणी मिटवले. आज उपळायला सुद्धा आज वकील साहेब आहेत या ठिकाणी, वकील साहेब तुम्ही पण आहेत उपळायला. आज उपळायचं माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के जमीन पूर्ण बागायत होणार आहे उपळ्यामध्ये धनगर समाज जमिनी. असं उदाहरण असंख्य, आणि हा फायदा सर्व शेती करणाऱ्या समाज बांधवाला मग विविध समाजातल्या सगळ्या मंडळी होणार. त्यामध्ये आज जवळपास आठ महिने ते एक वर्षामध्ये नव्याण्णव पन्नास हजार एकर जमीन बांधवांना या ठिकाणी बागायत होणार आहे. हा चमत्कार बार्शीमध्ये आपण करतो. आवर्षण प्रवर्षण मध्ये तालुका असताना आज आपण चमत्कार करतो. आज एम I D सीच्या माध्यमातून गाताच्यावाडीची एम I D C पूर्ण झाली, कारखाने उभा राहिले, नवीन उद्योग उभा करतोय. वैरागला सुद्धा आज या ठिकाणी एम I D C पण करतोय आणि संतनाथ कारखाना चालू करण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी निश्चित करतो. कुणी काळजी करू नका. तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे दादा तुम्हाला सगळ्यांना, या निवडणुकीमध्ये फक्त तुम्ही माझ्या करता नाही, राजेंद्र राऊता करता नाही, फक्त विकासाकरता मत द्या. विकासा मला काय कुठलं आमदार म्हणून फुशारकी मारायची नाही, आमदार म्हणून फुशारकी मारायची नाही किंवा नौटंकी करायची नाही, कुठल्या समाजात भांडणं लावायची नाही किंवा कुठेही भावाभावात भांडणं लावायची नाही, गावागावात भांडणं लावायची नाही. मला विकासानं ध्येय वेडा झालेला माणूस आहे. त्यामुळं या ठिकाणी फक्त तुम्ही विकासाला मत द्या, पुढची जबाबदारी माझ्यावरती सोपवा. आज या ठिकाणी जे विरोधक आहेत ज्या पाच वर्षात एकदा तरी तर बाहेर येतात आणि मतं मागतात, परंतु त्यांना जो फायदा होतो मित्रांनो, फक्त आपसापसातले तंटे, गावागावातल्या दोन पार्ट्या, दोन जातीतलं असलेलं भांडण, हा फायदा घेण्याचा चतुर्याने ते प्रयत्न करतात. ह्याच्यापासून सगळेजण सावध राहा. प्रत्येक पाहुण्या प्रत्येक बांधवांना सांगा की बाबा नेमकं या तालुक्याला पाणी कोण आणणार आहे, या तालुक्यात उद्योग कोण उभा करते, नव्यानं उपळायला एक आणि वैरागला आणखी दोन एम I D C कोण करणार आहे. आज बार्शी तालुक्याचा अर्थकारण कोण वाढवणार आहे, बार्शी शहराला पाणी पुरवठा कोण करतंय किंवा कोण करणार आहे, वैरागची पाणी पुरवठ्याची योजना कोणी मंजूर केली, एकशे सात गावाच्या पाणी पुरवठा कोणी मंजूर केल्या, कोर्टाची इमारत कोणी केली, शंभर बेडचं हॉस्पिटल दोन, एक पांगरीला आणि एक बार्शीला कोणी केलं, त्याची कामं चालू आहेत, कोर्टाच्या इमारतीचं काम चालू आहे. अशा सगळ्या स्तरावरची कामं या ठिकाणी चालू आहेत मित्रांनो. त्यामुळे खरं काम करणारा कोण माणूस आहे ह्या माणसाची पारख करणं. आणि तुम्ही आता गपची बसू नका, तुम्ही स्वतः उमेदवार असल्यासारखं प्रत्येकाच्या घरोघरी जावाय. माझी नम्रतेची विनंती आहे, अत्यंत निवडणूक काळजीपूर्वक या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी हाताळणं गरजेचं आहे. मी उमेदवार नसून तुम्ही सगळेजण उमेदवार आहेत. फक्त सहा दिवस तुम्ही या तालुक्याकरता द्या, बाकीचं माझ्यावरती सोपा. तुम्ही कुठलीच काळजी करू नका. या पाच वर्षात बार्शी तालुक्याचं चित्र तुम्हाला भयानक बदललेलं असेल. अत्यंत चांगली परिस्थिती आणून दिल्याशिवाय मी राहणार नाही. आज मी चॅलेंज देतो माझ्या विरोधकांना, त्यांनी तुम्ही भाषण करून टीका करताय ना माझ्यावरती, एवढे शब्द द्या इमानदारीने पाळा. पाण्याच्या बाबतीमधले मी जसं आता एक वर्षात पन्नास हजार एकर जमीन बागायत होती, कामं चालत नव्वद टक्के काम झाले. खात्रीशीर बोलतो की मी एवढं केलंय आणि एवढ्या दिवसात एवढं होणार. पुढच्या पाच पंचवार्षिकमध्ये आणखीन एकशे एक साठ वन तलाव करण्याचा सदोतीस सहित एकशे साठ वन तलाव करण्याची माझी मानसिकता आहे. एम I D C दोन करण्याची माझी मानसिकता आहे. आणि संतनाथ कारखान्याला सहकाराच्या माध्यमातून एम I D C ला जागा देऊन त्याच्यातून आलेले पैसे आणि सहकारातनं काय शेअर जमते त्याच्यातनं एक प्रयत्न करतो. नाहीतर सगळ्या शेतकऱ्यांना विचारतो की माझे जे दोन तीन मित्र आहेत मोठे, त्या मित्रांना सुद्धा मी तयार केलेलं आहे. दोन्हीपैकी निर्णय कुठला निवडायचा ते या भागातल्या शेतकऱ्यांनी ठरवायचं. ही सगळा कोर्टात तुमच्या बाजूला दोन्ही बाजूने मी तयारी करून दिलेली आहे. सहकारातनं आणि दुसरी गोष्ट खाजगी जातो, तुम्हाला जे आवडते ते तुम्ही सांगा. त्या पद्धतीने मी निर्णय लादणार नाही, निर्णय हा तुम्ही घ्यायचा. पण संतनाचा कारखाना चालू होणार आणि चांगला चालणार तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही. आता तुम्ही द्या बरं मला शब्द, माझा बंद पडलेला माघारी घेतो, माझा संतनाथ दे मला शब्द देतो का? हाय का हिंमत त्यांच्यामध्ये? दुसरी टीका कशाला करता? लेकरा बाळाच्या पोटा पाण्याचं बघा ना, सगळ्यांच्या शेतकऱ्याचं शेत भिजवायचं बघा ना, हाताला काम द्या ना. तिसरं तुमचा पते, ह्याला काटक्या खाऊ त्याला काटक्या खाऊ, करतो ह्याच्याशिवाय दुसरा धंदाच नाही. त्यामुळे कोणी कोणाच्या या ठिकाणी कोण खोटं बोलते ह्याला बळी न पडता आज या तालुक्यामध्ये खरं प्रामाणिकपणानं बांधून कोण काम करणार आहे त्या बाबतीमध्ये बघा आणि निश्चित राहा. ज्या पद्धतीने या ठिकाणी छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी केली, बुद्धविहार केला आपण बांधून, त्याचबरोबर शहीद स्मारक केलेलं आहे, त्याचबरोबर ईदगाह केलेला आहे. त्या धर्तीवरती आज शंखेश्वर उद्यानमध्ये सुद्धा आज महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा आपण बसवतोय, संभाजी महाराजांचा पुतळा बसवतोय, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे, बसवेश्वर महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसवणार आहे. आज सगळे पुतळे त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने बसवतोय, त्याच्या बाबतीमध्ये निश्चित राहा. आणि मी शब्द दिल्याला कधी बदलतो का तुम्हाला सगळ्यांना माहिती, माझं जीव आणि शब्द बराबरीचा, त्यामुळे मी कधी शब्द बदलण्यापैकी नाही. नानांनी आज या ठिकाणी जो निर्णय घेतला त्याची संमती देण्याचा, त्याबद्दल नाना मी तुमचं सगळ्या समाजाच्या वतीनं मीच आभार व्यक्त करतो. आणि त्या ठिकाणी पण तुम्ही कुठली चिंता करू नका. आता निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये काय आता सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के समाज माझ्यावर असला तरी दहा वीस टक्के तिकडे असणारच आहे सर. त्यामुळे बघा कुठे तर व्हॉट्सअप, फेसबुक हे काय मालक आहेत का काय, अरे पण ही मालक इथंच बसल्यात ना समाजाची सगळी. आणि सगळ्या समाज बांधवाला माहिती आहे ना राजीभाऊ राऊत किती निपक्षपातपणाने या ठिकाणी सगळ्या समाजाला बरोबर तुम्ही जसे वाद लावले तसे मी तर वाद लावत नाही ना. त्यामुळं एक पण बावडा सोडू नका मित्रांनो, एक पण. फक्त ही निवडणूक आहे ना अत्यंत महत्वाची आहे तालुक्याची, इतकी ग्रीप पकडलेली आपण, अत्यंत चांगलं काम चालू केलेलं आहे. आणि ह्याची जर लिंक तुटली तर परत पश्चातापाशिवाय काय नाही. तुम्हाला गॅरंटी आहे का ती काम करू शकत म्हणून? आहे का गॅरंटी? त्याच्याकडनं काम होणार आहे का त्या माणसाकडनं? तुम्हाला काम करणार कोण खराब माणूस वाटते सांगा. संपला विषय. मग एवढंच त्याच्यात दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करा, विषय संपला. त्यामुळं आता इतक्या बैठक आहेत आता सुद्धा चार पाच चार पाच ठिकाणी बैठक आहे. वेळ कमी आहे मित्रांनो, तुमच्यावर भरपूर बोलायचं, परंतु विजय सभा आपण एक ठिकाणी घेऊ आणि तुमच्याबरोबर सर्व मिळून काम करू. त्यामुळे कुठल्याही कुणाच्या दाबाला बळी पडू नका. अत्यंत प्रामाणिकपणाने मी तळमळीने सांगतोय, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला सगळे चित्र येणाऱ्या काही ठराविक दिवसामध्ये दिसणार आहे. मी कामं केली का नाही, नाही केली तर मला आयुष्यात कधी जवळ करू नका. संपला विषय. एकदा बघा तुम्ही आता लोकसभेला मला यादी दिली, बघा खात्री करा यादी आहे का नाही. तुम्ही सांगितलं होतं ना मला सहा महिन्यात एवढं फटाफटाफटा करून दिलं, दिलं का यांनी कधी करून एवढं? तीस वर्षात दिलं काय नाही? तीस वर्ष यांच्याकडे सत्ता होती, दिलं का? सहा महिन्यात एवढी कमी बॉल जास्त रन काढले. त्यामुळे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये छानपैकी कामं करू आपण, कुठलीही काळजी करू नका. आपण सगळेजण माझ्या विनंतीला देऊन, विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला बांधवांनो, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि मला पुढच्या कार्यक्रमाला सगळेजण वाट बघत बसल्यात, जाण्याची परवानगी द्यावी अशी नम्रतेची विनंती करून माझ्या दोन शब्द संपवतो.